प्रशासकीय कालावधीतही नांदेडकरांना कोणत्याही करवाढीचा बोजा नाही. नांदेडमध्ये होणार संविधान भवन. नांदेड महापालिकेचा बजेट आज सादर केले. प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे यांनी महापालिकेचे एक हजार पाचशे तेवीस कोटी रुपयाचा अर्थसंकल्पास मंजुरी दिली आहे. शहराला दररोज पाणी पुरवठा करण्याचा संकल्प देखील या अर्थसंकल्पात करण्यात आला आहे. नांदेड महापालिकेच्या कोणत्याही करवाढी नसलेला एक हजार पाचशे तेवीस कोटीचा अर्थसंकल्प महापालिकेचे प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांनी शुक्रवारी मंजुरी दिली. दररोज पाणीपुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, वाहतूक नियोजन कक्ष, त्यासोबतच महापालिकेच्या प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये उच्चाटन विकास करणे, यासोबतच नांदेडमध्ये संविधान भवन उभारण्याची घोषणा महापालिकेच्या अर्थसंकल्पात आयुक्त डॉक्टर डोईफोडे यांनी केला आहे. महापालिकेच्या डॉक्टर शंकरराव सभागृहात झालेल्या अर्थसंकल्पात अर्थसंकल्पीय विशेष बैठकीत महापालिकेचे प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे यांनी प्रशासकीय कालावधीत तिसरा अर्थसंकल्प सादर केला आहे. दोन हजार चोवीस पंचवीसचे अर्थसंकल्पीय अंदाजपत्र एक हजार सातशे बारा कोटी रुपयाचे करण्यात आले. हे अंदाजपत्र एक हजार पाचशे पाच कोटी होते. या अंदाजपत्रकात मंजुरी देताना दोन हजार पंचवीस सव्वीस करिता महापालिकेच्या प्रस्तावित एकूण उत्पन्नात एक हजार पाचशे तेवीस कोटी रुपये राहणार आहेत. त्यात विविध विभागाच्या प्रस्तावित केलेल्या एकूण खर्च हा एक हजार पाचशे सत्त्याण्णव कोटी रुपये इतका राहणार आहे. महापालिकेचे सन दोन हजार पंचवीस सव्वीसची महसुली जमा सहाशे पंचेचाळीस कोटी असून एकूण महसुली उत्पादन होणारा खर्च सहाशे चौसष्ट कोटी रुपये राहणार आहे. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांनी स्पष्ट केले आहे. अर्थसंकल्पीय विशेष अधिवेशनात अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम, लेखाधिकारी जनार्दन पवानी, उपायुक्त अजितपाल सिंग संधू यांची प्रमुख उपस्थिती होती.
महानगरपालिकेचा दोन हजार चोवीस पंचवीसचा सुधारित व दोन हजार पंचवीस सव्वीसचा मूळ अर्थसंकल्पीय अंदाज आपण आज मंजूर केलेला आहे. त्यामध्ये आपण एकूण जे बजेट आहे ते पंधराशे तेवीस पॉईंट सत्तावीस कोटी रुपयाचे उत्पन्न गृहीत धरून आपण हे बजेट केलेलं आहे. त्यामध्ये भांडवली व महसुली खर्च हा पंधराशे सतरा पॉईंट बेचाळीस कोटी असणार आहे. यामध्ये महसुली उत्पन्न जे आहे आपलं ते रुपये सहाशे पासष्ट पॉईंट झिरो चार कोटी व खर्च आहे तो सहाशे चौसष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी, असं पाच लक्ष पंच्याऐंशी हजार एवढं शिलकीचा अर्थसंकल्पीय अंदाज आपण महापालिकेचा मंजूर केलेला आहे. आणि त्यामध्ये आपण हे महसुली उत्पन्न मिळवतानाही कोणत्याही प्रकारची करवाढ केलेली नाही आहे. यामध्ये मालमत्ता करामध्ये वाढ नाही आहे, पाणीपट्टीमध्ये कर नाही आहे, डेव्हलपमेंट चार्जेसमध्येही वाढ नाही आहे. अशा पद्धतीनं कुठलीही वाढ न करता आपण हा बरं अर्थसंकल्प मंजूर केलेला आहे. परंतु करामध्ये वाढ न करता आपण उत्पन्नामध्ये वाढ करण्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून नागरिकांना जे आपण सुविधा देतो त्यामध्ये पैसे नाही आहेत म्हणून अडचण येणार नाही आहे. यामध्ये मेजॉरिटीने महापालिकेकडे नागरिकांकडे जे थकबाकी आहे तर त्याचं कार्यक्षमतेने वसूल करणे, त्यांना वेगवेगळे प्रोत्साहन देणे की सवलती देणे अशा पद्धतीच्या माध्यमातून हे करणार आहोत. त्यासोबतच आपल्याला आता डी पी प्लॅनच्या बाबतीत आपल्याला गुंठेवारीसाठी वेगवेगळ्या आरक्षणाच्या जागेवरती आढावा घेऊन मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळू शकेल. त्यासोबतच बिल्डिंग परमिशनच्या माध्यमातूनही उत्पन्न मिळणार आहे आणि आपले जे स्वउत्पन्नातून शॉपिंग सेंटर बांधत आहोत त्यामधूनही उत्पन्न मिळणार आहे. त्यासोबतच आपण शासनाकडून आपल्याला जे एल व्ही टी ग्रँट येतो त्यामध्येही वाढ करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. अशा पद्धतीने कर वाढ न करता आपण महापालिकेचं उत्पन्न वाढवणार आहोत, वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यातून नागरिकांना सुविधा देत आहोत.
पाणी पाणी एक मिनिट सर, रो- रोज पाणी देण्याचं आपलं एक नियोजन आहे, ते कधीपासून सुरू होणार?
आपला जो दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये अमृत टू पॉईंट ओमध्ये पाणीपुरवठा योजना एकशे सदुसष्ट कोटीची मंजूर झालेली होती, त्याची निविदा प्रक्रिया आपण पूर्ण करून वर्क ऑर्डर दिलेली आहे. आज रोजी आपलं अंदाजे वीस पर पर्सेंट पर्सेंटपर्यंत काम झालेलं आहे. यासाठी आपण दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आपला दररोज पाणी पुरवठा करण्याचं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी किवळा या ठिकाणी जे पंपिंग स्टेशन होत आहे ते सुद्धा फ्लोटिंग पंपिंग स्टेशन अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून करणार आहोत. तर महापालिका पूर्ण अंशाने या आर्थिक वर्षामध्ये पूर्ण शहरासाठी दररोज पाणी पुरवठा करणार आहे हे निश्चित आहे.
सर, शहर झपाट्यानं वाढतंय, तर हद्दवाढी संदर्भात काही अ, तरतूद आहे का किंवा तसा काही प्रस्ताव महानगरपालिकेचा आहे का काय?
नाही, आपण ह्या बजेटमध्ये हद्दवाढीचा विचार न करता जी आपली सध्याची हद्द आहे त्यामधील नागरिकांना जास्तीत जास्त सो सोयीसुविधा पुरवता येतील, दर्जेदार सोयी देता येतील यावरतीच लक्ष केंद्रित केलेलं आहे. हद्दवाढीचा महापालिकेचा पूर्वीचा एक प्रस्ताव होता, परंतु तो महापालिकेनं मंजूर करून पुढे पाठवलेला आहे.
सर्वसाधारणपणे या अर्थसंकल्पाची आपल्या लेखी काय अ, विषय वैशिष्ट्ये आहेत, काय सांगता येईल?
महापालिकेच्या या अर्थसंकल्पाचं मूळ म्हणजे आता ज्या ज्या पद्धतीने सांगितलं की यामध्ये कुठल्याही प्रकारचे टॅक्स वाढ नाही आहे, परंतु आम्ही पूर्णांशाने नागरिकांना फॅसिलिटी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये दररोज पाणी पुरवठा यासारखी प सेवामध्ये वाढ करण्याचं, घनकचरा व्यवस्थापन जास्त कार्यक्षमरित्या करण्याचं, नागरिकांना जी वाहतूक कोंडीला तर तोंड द्यावं लागतं त्यासाठी नियोजन कक्ष असू द्या किंवा सायंटिफिक अभ्यास असू द्या, त्यासोबतच उद्यान विकसन या अर्थसंकल्पाचा विशेष घटक आहे की प्रत्येक झोनमध्ये एक उद्यान, त्यासोबतच विस विसावा उद्यानचं नूतनीकरण आणि असं दोन या ठिकाणची टेकडी डेव्हलपमेंट करणे, अशा पद्धतीनं आपण गार्डन या क्षेत्रामध्ये किंवा वृक्षारोपणाच्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करण्याचं नियोजित केलेलं आहे.
सर, शहरामध्ये संविधान भवन उभारण्याचे एक अर्थसंकल्पात तरतूद आहे, त्या अनुषंगाने काय सांगाल?
संविधान उभार भवन उभारणे ही केंद्र सरकारची एक स्कीम आहे. त्यामध्ये आपण जिल्हाधिकारी महोदयांना प्रस्ताव पाठवलेला आहे. त्यांच्यामार्फत पंधरा कोटी रुपयापर्यंत हे संविधान भवन आपल्याला मंजूर होईल. त्यामध्ये संविधानाची माहितीसोबतच त्या ठिकाणी वेगवेगळ्या सेमिनारसाठी हॉल असेल, काही प प्रशिक्षणासाठी काही व्यवस्था असेल, असे मल्टीपर्पज यूजसाठी ते संविधान भवन असणार आहे. तशी ती संकल्पना शासनाची आहे.